म्हणजे नेहमीच मला वाटतं की कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना.
कोणत्या जातीचा भावनिक
लिटरली तुम्हाला इथून तळ दिसतो एवढा हाईटवरून सुद्धा. कोणी काही लिटरली माशाच्या तुकडीवरून पण भांडणं झालेली आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव Prerna Loke.
आणि आपल्या इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही पहिल्याच दिवशी आलो आहे ते आपल्या आई म्हणजे गजबादेवीच्या दर्शनाला. मिठबावलाच आहे. आणि बघा इकडे मागे गजबादेवीचं मंदिर आहे आणि त्याच्याशिवाय मग त्याच्यासमोर काय माहिती आहे तुम्हाला, आपला मिठबाव आणि तांबाडेकचा अथांग पसरलेला असा समुद्र.
समुद्रकिनारी.
बघा आता गजबादेवी आईचं दर्शन घेऊया. आणि मिठबावचा समुद्र किनारा बघा आणि पाणी बघा फक्त ते लिटरली तुम्हाला इथून तळ दिसतो एवढा हाईटवरून सुद्धा. एवढं ट्रान्सपरंट पाणी आहे चकाकतं. हे बघा तिकडे पण सगळा तळ दिसतोय. एवढा स्वच्छ समुद्र किनारा लांबपर्यंत पसरलेला आहे. काही पर्यटक आहेत वाटतं तिकडे पोहायला आले आहेत मस्तपैकी. आज काय फर्स्ट आहे, कालची जरा रिलॅक्स करायला मस्तपैकी आंघोळ करायला आले असतील ते. आणि बाकी आपले गावातली माणसं तुम्हाला माहिती आहेत, ते आता चालली आहेत. बोटीवरून आली वाटतं ती. येस येस आली ती. मासे काढतायत ते बाहेर जाळ्यातून. आणि इकडे पण काही पर्यटक आलेत. तर या आधी मंदिरात जाऊया दर्शन घ्यायला. पुजारी पण आले आहेत, पूजा पण चालू आहे.
कोणत्या जातीचा भावनिक आज आज त्या ठिकाणी.
आणि आता चाललो ते गजबादेवीच्या मागे जो पॉईंट आहे तिथे. सो बघा तिकडे गजबादेवीचं मंदिर आहे आणि इकडून आपण इकडे आलोत. परवा पण पळत पळत आलाय माझ्याबरोबर. आणि तुम्हाला तिकडे दूरवर देवगडच्या पवनचक्क्या दिसत असतील. आणि बघा मस्त समुद्र आणि परवा अडकलाय. आय वोन, तुला नाही चढता आलं. अरे दिसत का पवनचक्क्या? चढला. बघा देवगडच्या विंडमिल्स तिकडे लांबवर दिसतात आणि इकडे हा सगळा खुडाच आहे. हॅलो, गजबादेवीवरून आलो आणि त्यानंतर मग थोडी लिखापिडी करत बसलेलो. मला ना लिहिण्याची नेहमी सवय आहे. ओके, सो मी नेहमी ना जे पण माझ्या डोक्यात असतं ना ते ना पेपरवरती उतरवून घेतो. आणि पूर्वी अशी एक डायरी असायची, आता एक नोटबुक असायची, मोठी नोटबुक असतं ना, आणि त्याच्यामध्ये आता सगळं बसून प्लॅनिंग करत होतो की यावर्षी कसं कसं काय काय एक्झिक्यूट करायचं. ओके, सो बरेच प्लॅन्स आहेत. या मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी आहेत ना आता स्ट्रीमलाईन झाल्या आहेत असं म्हणू शकतो, कारण ऑफिस घेतल्यामुळे आणि ऑफिसमध्ये स्टाफ असल्यामुळे. पण आता मोर फोकस आहे एक्सपान्शनवरती की कशाप्रकारे आपण अजून चांगल्या प्रकारे एक्सपांड करू शकतो. आणि त्या दरम्यानच मी एक मूवी बघितली काल, ट्वेल्थ फेल म्हणून. आणि मला असं वाटतं खूप चांगली मूवी होती विनोद चोप्रांची. आणि विनोद चोप्रा जेव्हा अशा प्रकारच्या मूवीज बनवतात ना ते खूप चांगल्या बनवतात. तर आहे ओके. मला असं वाटतं लास्ट इयरमध्ये जर दोन मूवीज माझ्या चांगल्या लक्षात राहिले असते तर ते आहेत ट्वेल्थ फेल आणि दुसरा आहे Animal. Animal actually first half, not second half. Second half is really boring आणि एवढा अट्रॅक्टिव्ह नाही आहे. मला असं वाटतं फर्स्ट हाफचा जो टेम्पो होता तो तेवढा कंटिन्यू केला नव्हता. आणि ओके, ते स्क्रिप्टिंग लेवलवरचे इश्यूज मला वाटले. ओके, बट ओव्हरऑल मस्त मूवी, मजा आली. स्पेशली फर्स्ट हाफ बघताना ज्या प्रकारचा कॅरेक्टरायझेशन केलं आहे रणबीर कपूरचं, तो रिअली ऑसम मूवी. आणि ट्वेल्थ फेल पण खूप चांगली मूवी होती. ओके, म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी दाखवला मूवीमध्ये स्ट्रगल, मला असं वाटतं अंडरडॉग ची स्टोरी होती. आणि अशा मूवीज म्हणजे त्याच्यामध्ये अमेरिकनचं स्पेशलायझेशन आहे. अमेरिकन अशा प्रकारचे मूवी चूज करत आला आहे आणि त्याच्यामुळे त्या मूवी हिट झाल्या. पण तेवढा त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही.
ट्वेल्थ फेलला, पण खरंच जेन्युअनली चांगली मूवी होती. आणि त्याच्यावरून म्हणजे अ, जाणीव झाली की ॲक्च्युली आमचं जे मागचं घर आहे ना, ओके, या घरामध्ये पण कोणी एकेकाळी अ, तशीच काहीशी परिस्थिती होती. म्हणजे जेव्हा माझ्या वडिलांचा जन्म झाला एकोणीसशे पन्नास साली, म्हणजे माझे दया काका आता नाही आहेत आता इकडे, अ, रमेश काका आहेत अजून, ओके, पण ते आता बरेच म्हातारा झाले आहेत, त्यांना थोडं थोडं आठवत पण नाही काय काय गोष्टी. ओके, म्हणजे त्यांच्या काळामध्ये पण सिमिलर परिस्थिती होती. ओके, आता सगळे सुस्थितीत आहेत, ओके, आर्थिकदृष्ट्या मोस्ट ऑफ जण तरी, ओके, नाईंटी पर्सेंट फॅमिली आम्ही म्हणू शकतो या घरामधली. नाईंटी पर्सेंट काय म्हणतोय मी, I think hundred पर्सेंटच म्हणावे लागेल. या घरातले तरी सगळेच्या सगळेजण वेल टू do आहेत. ओके, आणि अ, म्हणजे वडील आणि वडिलांचे असे दोन सख्खे दोन चुलत भाऊ मिळून. ओके, आणि अ, कुठे ना कुठेतरी याचं जे श्रेय आहे ना, मला असं वाटतं फर्स्ट जनरेशनमध्ये एज्युकेशनच आहे आणि एक्सपोजर आहे. ओके, सो माझे आईवडील म्हणा किंवा माझे काका काकी म्हणा, हे सगळेजण मुंबईला गेले आणि त्यांना तिथे एक्सपोजर मिळाला. एम बी एम सीमध्ये सगळ्यांना जॉब मिळालेले, अ, सगळे मोस्ट ऑफ टीचरच होते आणि त्याच्यामुळे एक चांगली एज्यु म्हणजे मुलांना आम- म्हणजे मला असं वाटतं माझं जनरेशन पण प्रचंड लकी आहे, कारण माझे वडील शिकले आणि ते टीचर असल्यामुळे, प्रिन्सिपल झाल्यामुळे आमचा पण अ, नेहमी शिक्षणाकडे ओढा राहिला आणि शिकण्याकडे ओढा राहिला. ओके, मोर दॅन that मी असं म्हणेन. ओके, कारण अ, मी सिम्पल सायन्स ग्रॅज्युएट आहे. ओके, आणि त्यानंतर बहीणने M S C I T केलं आहे, कझिन्स आहेत त्यांनी काही इंजिनिअरिंग केलं आहे, काही एम एस सी केलं आहे आणि सगळेजण आपापल्या फील्डमध्ये वेल सेटल्ड आहे. पण कुठे ना कुठेतरी अ, ती गोष्ट राहतेच, ओके, की कोणी एकेकाळी लिटरली माशाच्या तुकडीवरून पण भांडणं झालेली आहेत किंवा अ, मा- मा- म्हणजे भातावरून पण भांडणं झालेली आहेत आणि कधीतरी भुकेला पोटी पण झोपावं लागलेलं आहे. ओके, सो अशी परिस्थिती होती अ, जवळजवळ एक सत्तर ऐंशी वर्षापूर्वी. सो त्यातून अ, मला असं वाटतं आमची जी फॅमिली आहे जी ग्रो केली, तर त्याचं मेजर रिझन तर एज्युकेशनच आहे. आणि त्या बाबतीत मी लकी आहे मला म्हणा- म्हणावं लागेल की ज्या प्रकारचं बॅकग्राऊंड सपोर्ट मला फॅमिलीकडून मिळालेला आहे तो नेहमीच have bin bless. Okay, मला असं वाटतं आणि ते मिळालं पाहिजे कुठे ना कुठेतरी. पण हे अ, बघताना ना कुठे ना कुठेतरी ते पण जाणवत राहतं की आज ज्या प्रकारची लाईफस्टाईल मी फॉलो करतो किंवा माझे कझिन्स फॉलो करतात, ओके, आणि त्यावेळचं जे अठरा विश्व दारिद्र्य होतं आणि आजची अ, जी लाईफस्टाईल आहे तर कुठे ना कुठेतरी ती विचार करण्याला भाग पडते आणि असं वाटत राहतं की यार याच्यावरती अजून थोडं काम केलं पाहिजे. ओके, सो कट डाऊन म्हणजे ठीक आहे. ओके, जर if you are working hard and you should have a good life, okay, but the same time मला असं वाटतं त्याच्यातून कुठे ना कुठेतरी आपण एक अ, जी होतकरू अ, मुलं आहेत, ओके, किंवा होतकरी फॅमिलीज आहेत, ओके, तर त्यांना कुठे ना कुठेतरी सपोर्ट केला पाहिजे. प्रगत फाउंडेशन तर आपलं आहेच, ओके, त्याच्या थ्रू आपण एज्युकेशनवरती मेजर काम करतो आणि ज्या प्रकारचं म्हणजे नॅशनल अँड इंटरनॅशनल पॉलिटिक्स me follow करतो आणि किंवा इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की India really want to be a super power तर आपल्याला एज्युकेशनवरतीच फोकस केलं पाहिजे. खूप चांगल्या युनिव्हर्सिटीज आल्या पाहिजेत आणि अ, खूप चांगले स्कूल्स डेव्हलप झाले पाहिजेत आणि मुलांना चांगलं क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे. ओके, तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये. नुसतं बारावी करून काय पॉईंट नाही आहे, नाहीतर मुलांनी मग बाहेरून कोर्सेस वगैरे करून शिकलं पाहिजे. जसं मोस्टली मी पण तसंच शिकलेलो आहे सगळं. सो पहिली फर्स्ट जानेवारी आहे तर असे बरेचसे विचार डोक्यामध्ये येत असतात. ओके, आणि रिलून वर्क पण इथे आता आहे तर आणि इकडेच जास्त काय येतं चांगलं शांतता अशी. So, आपण थोडं इंट्रोस्पेक्ट करतो अं, जेव्हा पण मी मिठबावला येतो तेव्हा. त्याच्यामुळेच मला असं वाटतं कधीतरी <laughs> हे ठिकाण फक्त आपल्यासाठी ठेवून द्यावं, आपल्यासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी. ते मला शांतता जास्त आवडते. पण मी नसताना ठीक आहे, आपण होमस्टे रन करू शकतो. तुम्हाला पण मला मा- माहिती आहे की अशा प्रकारची शांतता समुद्राच्या किनारी अनुभवायची असते. ओके, सो तुम्ही येऊ शकता प्रगत होमस्टेला. ओके, <laughs> जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत. आणि बाकी आपला म्हणजे हॉस्पिटॅलिटीचा मोस्टली तरी माझा फोकस विला मॉडेलवरती जास्त आहे. ओके, म्हणजे बंगलो मॉडेलवरती I think त्याच्यावरती मी जास्त काम करणार आहे आणि करतो आहे. ओके, होप सो या वर्षात अजून आपल्या ॲटलिस्ट दोन तीन प्रॉपर्टीज येतील. ओके, फिंगर क्रॉस, म्हणजे विला मॉडेलमध्ये, बंगलो मॉडेलमध्ये, not necessary कोकणच, कोकणामध्येच, अ, पण म्हणजे तळ कोकणातच नाही, maybe near by Mumbai also, maybe Karjat, Khopoli Pali, Dahanu, Wada, okay, Alibag या साईडला. सगळ्याच वेळी मला बाय करणं शक्य नाही होणार. Maybe I will rent out the property आणि I will run it and that experience will teach me a lot of things. Okay, so प्रत्येक वेळी कसं असतं की अ, जर तुम्ही बिझनेस करायला लागलात ना, हे तुम्हाला कळून जाईल हळूहळू की रिझल्ट मॅटर करतात. ओके, पण त्याच्यापेक्षा प्रोसेस जास्त मॅटर करते. ओके, कारण तुम्ही हळूहळू इम्प्रूव्ह होता, तुम्हाला जे एक्सपिरियन्स येतात त्याच्यावरून तुम्हाला कळायला लागतं की तुम्ही काय काय केलं पाहिजे. आणि पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, तसंच आहे की बिझनेस केल्याशिवाय तुम्हाला बिझनेस कसा करायचा ते कधीच कळणार नाही. ओके, आणि त्याच्या करता करता तुम्ही शिकत जाता. ओके, सो हे जास्त महत्त्वाचं आहे. ओके, कारण आता मी फिरतो, बोलतो, म्हणजे कसं आहे माहिती आहे, थोडं जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना तेव्हा थोडं याचा विचार करा की तुम्ही एकदम बँकरप्ट नाही होणार. ओके, तुमच्याकडे कॅश फ्लो नेहमी राहिला पाहिजे. ओके, की बाबा तुमच्याकडे बिझनेस करताना तुमच्या हाताखालती एक चार पाच लाख रुपये तरी नेहमी असले पाहिजे. तर समजा बिझनेसमध्ये काही इमर्जन्सी आली, सो कॅश फ्लोची इमर्जन्सी, तर असं नाही की तुम्ही कर्जबाजारी होता आणि डोक्यावरती प्रचंड कर्ज आहे आणि मग सगळा प्रॉब्लेम होतो आहे. तर कॅश फ्लो मेंटेन करा आणि बाकी थोडी थोडी कॅल्क्युलेटेड रिस्क घेतलीच पाहिजे बिझनेसमध्ये, otherwise you will never able to grow. कारण या ओके, <laughs> सो मल्टिपल कंपनीज, लोकांचं म्हणणं असं असतं की यार एकाच कंपनीवरती फोकस करा, एका त्याच्यावरती करा. मला तर इंटरेस्टिंग वाटतं मल्टिपल कंपनीजवरती काम करणं आणि मला असं वाटतं ते मी करत राहीन. आता तरी जरा दुपारची दोनची वेळ झालेली आहे. आज ॲक्च्युली जास्त जेवायचं नाही आहे, कारण काल ऑलरेडी एवढं खाल्लं आहे ना. ओके, तर असं वाटतं की डाळ भात डाळ भात खावं आणि सोमवारचा आपला <laughs> रिलॅक्स करावा, सगळ्या म्हणजे बॉडीला पण आराम द्यावा, आपण पण जरा अ, आरामच करावा आणि जरा पुढचं प्लॅनिंग करावं. पण मस्त वातावरण आहे बघा ना. आणि आता आपण आलो ते आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती. मस्त सूर्यास्त होतोय आणि सूर्यास्तामध्ये बघा एक छोटीशी बोट आहे तिकडे आणि त्या बोटीतून मासेमारी चाललेली आहे. सो प्रेरणा, कसा होता आपला पहिला दिवस?
खूप मस्त. अ, म्हणजे नेहमीच मला वाटतं की कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना जी गोष्ट तुम्हाला आवडते, खूप जास्त आवडते, जसं मला समुद्र प्रचंड आवडतो आणि एक स्वतःचा असा टाइम स्पेंड करायचा असतो अ, एखादी गोष्ट नवीन सुरुवात करताना, कारण अ, कसं असतं की बरेच प्लॅनिंग्स असतात आणि त्यासाठी तुम्हाला एकांत हवा असतो आणि मला वाटतं याच्यापेक्षा उत्तम जागा कुठेच नाहीये. तर समुद्रावर आजचा दिवस आम्ही खूप छान एन्जॉय केलेलं आहे, अगदी रिलॅक्समध्ये एन्जॉय केलेलं आहे.
रिलॅक्समध्ये.
आणि येस, आमचं नियोजन पण चालू होतं की पुढे काय करायचं, मुंबईला गेल्यानंतर स्केड्यूल कसं असणार आहे आणि मग परत अजून अपडेट येणार आहे, पण अ, ती एक एक वीक अगोदर आम्ही ती अपडेट देऊ की कसली अपडेट असणार आहे, त्याच्यासाठी व्लॉग.
येस, म्हणजे आपण कुठे चाललोय ते?
हां,
अच्छा, आपण ते अजून रिव्हलच नाही केलंय.
नाही केलंय.
अच्छा, ओके. मला असं वाटलं मी बोलून गेलो असेल की वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आम्ही कुठेतरी चाललो आहे.
नाही नाही,
ओके, आउट ऑफ महाराष्ट्र चाललो आहे. सो आम्ही त्याच्याबद्दल अपडेट देऊच मग लवकरात तुम्हाला. ओके, पण त्याच्या आधी भरपूर कामं करायची आहेत आणि जमलं तर तेरा चौदा पंधराला पण आपण अशा एका ठिकाणी जाणार आहोत जिथे त्याच्या जवळपास आपण गेलो आणि पण कोकणामध्ये नाही आहे ती जागा. ओके, सुंदर आहे.
पण ती सुद्धा खूप सुंदर आहे.
ओके, आणि खूप फेमस पण आहे महाराष्ट्रातली. तर तिकडे तेरा चौदा पंधराचा प्लॅन बनतो आहे. Okay, Friday Saturday Sunday. Okay, तर बघूया कसं काय प्लॅन बनतो वगैरे, त्याच्याबद्दल पण सांगू. हा महिना जरा जॅन आमचा ना थोडा भटकंतीमध्ये जाणार आहे.
हम्म.
ओके, आणि त्याच्यामुळे तोपर्यंत पटापट सगळी कामं पण संपवायची आहेत. ओके, बघूया कसं काय जमतंय ते. आणि आता जरा आम्ही मस्तपैकी या सनसेटचा आनंद घेतो, भारी वाटतं ना एकदम. ओके, आणि तुम्हाला भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आता या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.